स्वामी ओम सर्वांना. तर तुम्हाला मागचे माझे व्हिडिओज बघून आपलं कुंचम इतकं आवडलं आणि त्याचबरोबर आपल्या कुंचमची नवीन डिझाईन जी आहे तीसुद्धा सगळ्यांना आवडली आणि सगळ्यांनी पटापट असे ऑर्डर्स प्लेस केलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही सर्व ताईंचे, दादांचे, ज्यांनी कोणी ऑर्डर आपल्याकडे प्लेस केलेली आहे अशा अतिसुंदर कुंचमची, त्यांना खूप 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 धन्यवाद. पण आज त्याच्या मागची एक कथा तुम्हाला सांगणार आहे. कथा म्हणजे त्याच्या मागची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की आपल्याकडचं जे हे कुंचम आहे, खूप ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, त्यांच्याकडे पोहोचण्यासाठी एवढा वेळ का लागतो? आठ ते दहा दिवस किंवा दहा ते बारा दिवस असे का सांगितले जातात? तर बघा ताई, अशा पद्धतीने मी माझ्या देवघरात, जसं मी सांगितलं, माझ्या देवघरात इथे थोडीशी जागा आहे, ती मी पुढे दिवसातला चांगला वेळ बघून, बघा तुम्हाला माहिती असेल आपल्या दिवसभरात राहूकाळही असतो, चांगला वेळ बघून सकाळचा किंवा संध्याकाळचा वेळ बघून आपल्या जे कुंचम आहे त्या कुंचमांना त्या कुंचमला मी गोमूत्राने, गंगाजलने मंत्रप्रोक्षण करून त्याला स्वच्छ करत असते, त्याच्यातली निगेटिव्ह एनर्जी काढत असते. कारण आपण हे जे कोणाकडनं तरी बनवून घेतो त्याच्याकडनं जी काही व्हायब्रेशन्स असतात त्या निघून जावं आणि तुमच्याकडे एक पॉझिटिव्ह प्रोडक्ट मिळावं, अशी माझी त्याच्या मागचं हेतू असतं. आणि सिद्ध करणे म्हणजे कसं असतं, सिद्ध करणे म्हणजे काही पूजा करणे नाही, तर त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स देणं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्ही बघू शकता मी स्वतः जातीने ह्या गोष्टीकडे लक्ष घालते की कोणाकडे कोणती गोष्ट आली आहे का, गेली आहे का. तरी एखादी गोष्ट राहिली तर तुम्हाला मी सांगते की मी तुम्हाला नेक्स्ट टाईम ते नक्की पाठवून देईल. असं कधीच होत नाही आपल्याकडनं एखादी गोष्ट राहिली किंवा काय, पण जरी अगदी राहिली तरी नेक्स्ट टाईम जे काही तुमची ऑर्डर असेल ते तुमच्याकडनं पाठवण्यात येईल किंवा अजून काही ऑर्डर केलं तर त्याबरोबर जाईल. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आपल्याकडचं कुंचम आहे, एवढं मोठं उंच कुंचम आहे, कमीत कमी अडीचशे मिली म्हणजे तुमचा पाणी पिण्याचा ग्लास एवढं पावशर तुमचे तांदूळ बसतील एवढं मोठं हे कुंचम आहे. चार इंचाचं कुंचम आहे. त्यामध्ये विष्णू चिन्ह, विष्णू गंध, चक्र, शंख, त्याचबरोबर माता लक्ष्मी, कमळात बसलेली माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडचे जेवढे काही ऑर्डर्स होते ना, मला ऑफिसमध्ये माझ्या कामाला सुद्धा वेळ मिळाली ना मिळाला मिळाला नाही आणि मी गेलेसुद्धा नाही, कारण माझ्या मला तुमच्यापर्यंत तुमचे ऑर्डर्स पोचवायचे होते. आणि हे सुरुवातीचे जे ज्यांनी सगळे पहिला, दुसरा, तिसरा लॉट ज्यांचा होता त्यांच्यासाठी मी स्वतः थांबून जातीने लक्ष घालून तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सांगते अजूनही भरपूर जणांचे ऑर्डर्स बाकी आहेत, कारण इतका सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे, इतका सुंदर प्रतिसाद आहे की मला खरंच तुमच्या ताईंचे खूप खूप धन्यवाद की आपल्याकडे तुम्ही ह्या कुंचमची ऑर्डर दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता या कुंचममध्ये एक एक वस्तू कशी मिळते, काय मिळते, काय पाकिटात कसं टाकलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता कुंचममध्ये त्याची पॅकिंग कशी करते, एखादी वस्तू म्हणजे कवडी, गोमती चक्र, त्याच्याबरोबर कमळगट्टा बी, कॉईन्स, प्लेट ह्या कशा पद्धतीने ठेवल्या जातात, तुमच्यापर्यंत कसं ने दिलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की त्या गोष्टी दाखवणार आहे. पण आज मला तुम्हाला हे सांगायचं होतं की थोडा वेळ हा पॅकिंगसाठी लागतोच, कारण कसं आहे, व्यवस्थित छान पद्धतीने तुमच्यापर्यंत जर का गोष्टी गेल्या तर तुम्हालाही आनंद आहे आणि मलाही आनंद आहे. आणि त्याचबरोबर एवढं सुंदर कुंचम स्पेशलाइज्ड कस्टमाइज करून आपण घेतलेलं आहे आणि आपण एवढं सुंदर कुंचम तुम्हा सर्वांपर्यंत फक्त किती नऊशे नव्याण्णवमध्ये ऑफर ठेवली होती हो ताई मी सगळ्यांसाठी राखी पौर्णिमेपर्यंत. पण तुम्हाला सांगते, इतका भरमसाठ प्रतिसाद आल्यामुळे मला ती ऑफर एक्सटेंड करावी लागली. आणि अजूनही बायका विचारतात मला, ताई आम्हाला ऑफरमध्ये मिळेल का? तर माझी एकच विनंती असते की तुम्हाला जर का ऑफरमध्ये ब हवं असेल तर तुम्ही लवकरात लवकर रिस्पॉन्स देत जा. तुम्ही व्हॉट्सॲपवर फक्त विचारून घेता पण त्यानंतर रिस्पॉन्स मिळत नाही आणि नंतर मग तुम्ही म्हणता की ताई आम्हाला पार्सल लवकर मिळत नाही, ताई आम्हाला आमच्याकडे पार्सल लवकर येत नाही. तुम्ही जेवढ्या लवकर तुमचा रिस्पॉन्स द्याल, जेवढ्या लवकर तुम्ही बुकिंग कराल, तेवढ्या लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता कसे बुकिंग चालू आहेत आणि त्या बुकिंगमध्ये तुम्ही अजूनही तुमच्या कुंचमची ऑर्डर प्लेस करू शकता. त्यामुळे तुम्हाला एवढं सुंदर कुंचम तुमच्या घरी या येत्या गणपतीत गौरीमध्ये तीन दिवसात कुंचमची सेवा कशी करावी, आपल्या गणपतीबरोबर कुंचमची सेवा करून आपल्या घरात आर्थिक भरभराट, सुख, समृद्धी, सौख्य जर करायचं असेल तर आपल्या ह्या कुंचमला आजच ऑर्डर करा. पण तुम्हाला सांगते, असं कुंचम कुठेही मिळणे नाही, कारण ह्या कुंचमची डिझाईन आणि ह्या कुंचमचा आकार हे कुठेच मिळणार नाही, असं तुम्हाला कुठेच मिळणार नाही. कारण हे कुंचम म्हणजे काय, ते कुंचमची एक साईज आहे, एक डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता की त्या कुंचमच्या वरती एक पट्टी आहे, त्याच्या खाली एक पट्टी आहे, त्यावर मध्य मध्यभागी गजांत लक्ष्मी, लक्ष्मी, विष्णू चिन्ह आहे. आणि हे जे कुं कुंचम असतात हे म्हणजे आपल्या धनधान्याची पूजा करणे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय वस्तूंची पूजा करणे. म्हणून साध्या पेल्यामध्ये किंवा साध्या फुलपात्रामध्ये आपण का करू शकत नाही, तर हे पायली किंवा माप जे जुन्या काळात आपल्या आजी, आपल्या आई धनधान्य मोजण्यासाठी वापरायचे, त्याचा हा आकार आहे. आणि त्या आकारामध्येच धान्याची पूजा केल्याने आपल्या घरात धार्मिक शास्त्राने सांगितल्यानुसार, आपल्या पारंपरिक गोष्टीमध्ये सांगितल्यानुसार आपण का पा माप भरून ठेवतो, पाय का आपले धनाचे माप भरून ठेवतो का, तर ते कधी रिकामे होऊ नये. त्यामुळे आजच हे कुंचम तुमचं ऑर्डर करा. तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा मापाने भरून ठेवू शकता, तांदूळाने, गव्हाने भरून ठेवू शकता, काही हरकत नाही.
धनधान्याची पूजा करणे हे खूप महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीला प्रिय आहे तांदूळ, म्हणून आपण तांदळाने पूजा करतो. पण तुम्हाला सांगते, आपण ह्याची पूजा गव्हाने पण करू शकतो. मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल आणि तुम्हाला क कळवेल की नक्की आपण कोणत्या पद्धतीने अजून ह्या पूजा करू शकतो. तर इतकं सुंदर कुंचम सोडू नका, अजिबात सोडू नका, आजच ऑर्डर करा. अशाच पद्धतीचं बघा, मी इथे सांगत होते की श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे आहे. मेरू श्रीयंत्र, छोटं श्रीयंत्र पण आहे जे दीड इंचाचं आहे, जे केंद्रात मिळतं ते ते सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही हवं आहे त्यासाठी फक्त पटापट मेसेज करत जा आणि त्यावर रिप्लायसुद्धा मी जर का काही विचारलं तर तुमचाही रिस्पॉन्स लवकर येऊन देत जा. म्हणजे कसं होईल, जेवढं लवकर तुमचं बुक होईल. आणि तुम्हाला सांगते, मुंबई, पुणे ह्या ठिकाणी तर अगदी दोन दिवसात पार्सल जातं. त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, आजच आपलं हे कुंचम ऑर्डर करा. इतकं सुंदर, छान आणि एवढं मोठं चार इंचाचं कुंचम कुठेच मिळणार नाही. चला भेटूया परत. स्वामी ओम.